त्यादिवशी America च्या Baltimore शहरात एका Burger शॉपमध्ये खूप गर्दी होती. भारतासारखंच जिथे गर्दी जास्त ते दुकान भारी असं तिथेही समजलं जात होतं. लोकांना या बर्गरची चव शहरातल्या इतर Burger शॉपच्या तुलनेत वेगळी वाटत होती. Burger विकणारा सुद्धा सामान्य माणूस नव्हता. त्या दिवसाच्या एका दिवसाआधीच्या रात्रीच त्याने दोन वेश्यांची हत्या केली होती. ही त्याची कितवी हत्या होती माहीत नाही. तो रात्रीची हत्या करायचा आणि दिवसा Burger विकायचा. हा Burger विकणारा किलर कोण होता? त्याने केलेल्या हत्यांचा आणि त्या बर्गरचा काही संबंध होता का? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. America च्या Baltimore शहरात जोसेफ मेथेनीचं बालपण गेलं. बालपण गेलं म्हणण्यापेक्षा बालपण त्रासदायक गेलं असं म्हणणं बरोबर राहील. वडील नेहमी दारूच्या नशेत असायचे. metheny 6 वर्षांचा असतानाच त्याच्या वडिलांचा दारूच्या नशेमुळे मृत्यू झाला. लहानपणापासून तो शरीराने धडधाकट आणि उंच होता. वयाच्या 18व्या वर्षी तो अमेरिकन army मध्ये भरती झाला. त्याची पोस्टिंग व्हिएतनाममध्ये झाली. व्हिएतनाममधील पोस्टिंग दरम्यान त्याला army च्या आयुष्याचा कंटाळा आला. म्हणून जेव्हा तो पुन्हा America त परतला तेव्हा तो पुन्हा army त परतलाच नाही. तो रोज नशा करू लागला. drugs सुद्धा घ्यायला त्याने सुरुवात केली. अशातच त्याची ओळख एका मुलीशी झाली. ती मुलगी वेश्या होती. ते दोघे सोबत राहू लागले, सोबतच नशा करू लागले. एका वर्षानंतर त्यांना मुलगा झाला. घरचा खर्च चालवण्यासाठी तो ट्रक चालवायचा. आता इथपर्यंत त्याची स्टोरी सिंपल आहे. 1993चं साल होतं. एक दिवस तो कामावरून घरी परतला तेव्हा घरात कोणीच नव्हतं. त्याची प्रेयसी आणि मुलगा घरी नव्हते. त्याने वाट पाहिली पण त्याची प्रेयसी मुलाला घेऊन परतलीच नाही. त्याने त्यांना शोधण्याचा प्रयत्न केला पण त्यांचा काहीच पत्ता लागला नाही. त्याचा मुलगा आणि प्रेयसी बेपत्ता झाल्यामुळे तो दुःखी होता. तो डिप्रेशनमध्ये सुद्धा गेला. तरी तो रोज रात्री त्यांचा शोध घ्यायचा. असंच एक वर्ष उलटलं. एके दिवशी त्याला समजलं की त्याची प्रेयसी Baltimore शहरातील एका पुलाजवळ drugs घेण्यासाठी येते. metheny आपल्या प्रेयसीच्या शोधात त्या पुलावर पोहोचला. तिथे drugs विकणाऱ्या दोन डीलरशी त्याने चौकशी केली, पण तिच्याबाबत त्यांना काहीच कल्पना नव्हती. त्या दोघांना याबाबत कोणतीही माहिती नसल्यामुळे प्रेयसीच्या शोधात संतापलेल्या मेथनीने त्यांच्यावर हातोड्याने वार केला. त्या दोघांना मारत असताना तिथे नदी किनारी मासेमारी करणाऱ्या एका मच्छीमाराने त्याला बघितलं. त्याने त्याला सुद्धा मारून टाकलं. त्याने तिघांचेही मृतदेह नदीत फेकून दिले, तो हातोडा सुद्धा. दोन जण बेपत्ता असल्याची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर त्यांनी तपास सुरू केला. जोसेफ मेथनीला अटक सुद्धा झाली, पण त्याच्या विरोधात कोणताही पुरावा न सापडल्यामुळे काही महिन्यातच metheny तुरुंगातून सुटला. त्याचा राग आता अजून वाढला होता. त्याला हे कळलं होतं की कोणताही पुरावा सापडला नाही तर आपण तुरुंगातून निर्दोष मुक्त सुटू शकतो. मग त्याने त्या सर्व लोकांना मारायचं ठरवलं जे त्याच्या प्रेयसीच्या ओळखीचे असतील. drugs डीलरपासून ते वेश्यांपर्यंत त्याने सर्वांना मारण्याचा निर्णय घेतला. आणि त्याने फक्त मारण्याचा निर्णय नव्हता घेतला, तरी त्याच रात्री एका वेश्याला घरी बोलावलं, तिच्यावर बलात्कार केला आणि तिची हत्या केली.
पुन्हा एका वेश्याला त्याने घरी बोलवलं, तिच्यासोबत सुद्धा तेच केलं आणि तिची सुद्धा हत्या केली. दोन्ही वेश्यांची हत्या केल्यानंतर त्याने त्याचे मृतदेह आपल्या घराच्या रेफ्रिजरेटरमध्ये ठेवले. मग त्याने सुरू केला एक विचित्र खेळ. तो त्या दोन मृतदेहांचे काही भाग कापून पोर्क meat मध्ये मिसळून त्याचे Burger बनवून विकू लागला. आश्चर्याची गोष्ट म्हणजे बर्गरची चव इतर दुकानांपेक्षा वेगळी असल्यामुळे अल्पावधीतच त्याच्या दुकानात बर्गरची विक्री खूप वाढली. जसजशी त्याच्या बर्गरची विक्री वाढली तसतशी त्याने आणखी माणसांना मारायला सुरुवात केली. तो माणसांना मारून त्यांचं फक्त सांगाडेच नष्ट करत होता, कारण त्याला माहिती होतं पुरावा नाही तर अटक नाही. तो दररोज रात्री लोकांची आणि खास करून वेश्यांची हत्या करत होता. 1996 साल उजाडलं होतं. एका रात्री असंच metheny आपल्या शिकाराच्या शोधात ट्रक घेऊन फिरत होता. रस्त्यात त्याला एक वेश्या दिसली. तिने मेथेनीकडे लिफ्ट मागितली. मग वाटेत त्याने तिला drugs ऑफर केले. यानंतर तो तिला आपल्या कारखान्यात घेऊन गेला. इथे तिला संशय आला म्हणून तिने कारखान्यातून पळण्याचा प्रयत्न केला, पण मेथेनीने तिला पकडलं. तिच्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला, पण स्वतःला सोडवत तिने बाजूला पडलेल्या हातोड्याने त्याच्यावर हल्ला करून स्वतःला सोडवलं आणि कारखान्यातून पळून थेट ती police स्टेशनमध्ये गेली. पोलिसांनी लगेचच घटनास्थळी जाऊन त्याचा शोध घेतला, पण तोपर्यंत तो तिथून पळून गेला होता. पोलिसांनी तिच्या जबाबानुसार त्याचं एक स्केच काढून घेतलं. त्याचा शोध सुरू झाला. पोलिसांना कोणताच पुरावा हाती लागत नव्हता. पण 15 ऑगस्ट 1996 मध्ये एका फोन कॉलमुळे जोसेफ मेथेनीची खबर लागली आणि पोलिसांनी त्याला अटक केली. यावेळेस पोलिसांना त्याच्या विरोधात अनेक पुरावे सापडले होते. police चौकशीत त्याने स्वतः हे कबूल केलं होतं की त्याने 10 मुलींसह 13 जणांची हत्या केली. कोर्टात सुद्धा त्याने या हत्यांबद्दल आणि बर्गरमध्ये मानवी मांस मिसळून विकल्याबद्दल त्याला कुठलाही पश्चाताप नसल्याचं कबूल केलं होतं. त्याशिवाय कोणत्याही कारणामुळे मी तुरुंगातून सुटलो तर पुन्हा बर्गरमध्ये मानवी मांस घालून विकेन असं तो म्हणाला होता. जोसेफ मेथेनीचे गुन्हे पाहून न्यायालयाने त्याला फाशीची शिक्षा दिली, पण नंतर तिला जन्मठेपेत बदलण्यात आलं. काही वर्षांनी 2017 मध्ये जोसेफ metheny तुरुंगात मृत अवस्थेत आढळला होता. असं म्हणतात की या घटनेनंतर अनेक दिवस Baltimore शहरातील लोक Burger खायला घाबरत होती. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच थरारक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.